श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 67. मुंबईची सफर. सन 1910 साली मुंबईहून सर भालचंद्र भाटवडेकर यांनी मुद्दाम पत्र पाठवून श्री महाराजांना आग्रहाचे आमंत्रण केले. म्हणून ते काही मंडळी बरोबर घेऊन मुंबईला गेले. त्यांचा मुक्काम सर भालचंद्रांकडेच होता. श्री महाराज मुंबईत एकंदर 6 दिवस राहिले. एक दिवशी सर्व मंडळी समुद्र स्नानासाठी चौपाटीवर गेली. स्नान आटोपून श्री महाराज निर्णय सागर छापखान्यात गेले. तेथे काही पोथ्या विकत घेऊन ते घरी आले. त्याचप्रमाणे एके दिवशी कापडाची गिरणी पाहण्यासाठी त्यांना परळला नेण्यात आले होते. सर भालचंद्रांनी नवीन मोटार विकत घेतली होती. तिच्यात श्री महाराजांनी प्रथम बसावे म्हणून त्यांनी विनंती केली. त्याप्रमाणे ते एकदा बसले व नंतर म्हणाले, माझ्याबरोबर इतकी मंडळी आहेत, त्यांना सोडून मी एकटाच मोटारीत बसणे हे मला बरे वाटत नाही. म्हणून मग एक घोड्याची गाडी त्यांच्या तैनातीला दिली होती. यानंतर थोड्याच दिवसांनी श्री महाराज पुन्हा मुंबईस गेले. सर्व मंडळी दादर येथे उतरून वरळीला समुद्र स्नानासाठी गेली. 2 दिवसांनी ते परत गोंदवल्यास जाण्यासाठी निघाले व बोरी बंदरला आले. गाडी निघण्यास 20 मिनिटे अवकाश होता. इतक्यात एक मध्यम वयाची स्त्री दर्शनास आली. ती पांढरे शुभ्र पातळ नेसली असून तिचा चेहरा पाणीदार होता. डब्यात चढून तिने श्री महाराजांच्या पायावर डोके ठेवले. त्यांचा हात आपल्या डोक्यावर ठेवून घेतला आणि आज्ञेप्रमाणे वागते एवढे दोनच शब्द त्यांना सांगितले. मग राम मागे उभा आहे इतकेच श्री महाराज बोलले आणि ती निघून गेली. नंतर श्री महाराज म्हणाले, ही कोण आहे ठाऊक आहे का? इंदूरच्या एका सरदाराची बायको ही. नवरा पूर्ण व्यसनी आणि उधळ्या. ही चांगल्या चांगल्या बुवांना लाजवील अशी परमार्थाची अधिकारी. काय प्रारब्धाचा योग पहा. पण अलीकडे नवऱ्यामध्ये पुष्कळ सुधारणा झाली आहे. राम तिचे आणि तिच्यामुळे त्याचेही कल्याण करील. पुढे आहे हुबळीची राम स्थापना. हुबळीला श्री महाराजांची बरीच मंडळी होती. तेथील सावकार चिदंबर नाईक करी यांनी इतर लोकांच्या साह्याने एक श्रीरामाचे मंदिर बांधले आणि रामाची स्थापना करण्यास श्री महाराजांना आवाहन केले. म्हणून मुंबईहून परत आल्यानंतर त्याच साली पुष्कळ मंडळी बरोबर घेऊन श्री महाराज हुबळीला गेले. गावातील प्रतिष्ठित मंडळी त्यांना स्टेशनवर सामोरी येऊन वाजत गाजत सर्वजण मुक्कामावर गेले.
ज्या दिवाणखान्यात श्री महाराजांना प्रथम नेऊन बसवले तिथे त्यांच्या दर्शनासाठी विलक्षण गर्दी उसळली. 3-4 तास सारखे लोक येऊन पाया पडून जात होते. रात्रीचे 9 वाजले तरी गर्दी कमी होण्याचे चिन्ह दिसेना. तेव्हा तबीबांनी श्री महाराजांना मागच्या दाराने हळूच बाहेर काढले आणि वरच्या मजल्यावर एका खाजगी खोलीत नेऊन बसवले. त्यांच्या सेवेला एक मनुष्य दिला व त्या बाजूला कोणास येऊ देऊ नये असे त्याला बजावून तबीब निघून गेले. खोलीमध्ये कोनाड्यात एक मेणबत्ती जळत होती. सेवेकरी मनुष्य त्यांना पंख्याने वारा घालीत होता. श्री महाराजांनी त्याला बोलण्यात गुंतवून पंखा आपल्या हातामध्ये घेतला आणि स्वतःच वारा घेण्याचा आविर्भाव करून पंख्याने मेणबत्ती विझवून टाकली. एकदम अंधार झाल्यामुळे कोणास काहीच दिसेना. सेवेकरी मेणबत्ती लावण्याच्या खटपटीत गुंतला होता. इतक्यात श्री महाराज अगदी हलक्या पावलाने खोली बाहेर सटकले आणि दिवाणखान्यात पुन्हा येऊन बसले. दर्शनाची वाट पाहत असलेल्या त्या लोकांना श्री महाराज आलेले पाहून परमानंद झाला. त्यांचे दर्शन घेणे सुरू झाले. इकडे सेवेकराने मेणबत्ती पेटवली आणि श्री महाराज पलंगावर नाहीत असे पाहून तो घाबरला. नंतर तोही खाली येऊन बसला. सर्व लोकांना मनसोक्त दर्शन झाल्यावर रात्री 11 वाजता श्री महाराज मोकळे झाले. ज्या दिवशी रामाची स्थापना व्हायची त्याच्या आदल्या दिवशी श्री महाराजांना ताप आला, तरी त्यांचे कार्यक्रम यथास्थित चालू होते. सकाळी मंदिरात जाण्यासाठी सर्व मंडळी निघाली. जरा वाट चालून गेल्यावर श्री महाराज कोणास न कळत एका बोळात शिरले आणि जानकीबाईच्या घरी गेले. ही जानकीबाई भाऊसाहेब केतकर गदग येथे असताना त्यांच्याकडे स्वयंपाकाला होती. तिला जगात कोणी नात्याचे नव्हते. बाई फार निर्लोभी व निष्ठावंत होती. भाऊसाहेबांनी पेन्शन घेतल्यावर ही 75 वर्षाची म्हातारी हुबळीला येऊन राहिली होती. गल्लीमध्ये असलेल्या एका वाड्यामध्ये तिची एक लहान खोली होती. ही खोली म्हणजे मूर्तिमंत दारिद्र्य. राजाचे ऐश्वर ज्याच्या पायावर लोळत असे, असे श्री महाराज दत्त म्हणून आपल्या घरी आलेले पाहून जानकीबाईला एकदम संकोचल्यासारखे झाले आणि त्यांना नमस्कार करून बसावयास देण्याचेही भान तिला राहिले नाही. एका फाटक्या सतरंजीवर बसून श्री महाराज म्हणाले, जानकीबाई, मला कालपासून ताप आला आहे. माझ्या तोंडाला मुळीच चव नाही. कालपासून मी काही खाल्लेही नाही. बुटकुल्यात एवढासा मऊ भात शिजवा आणि आमसुलाचे सार करून मला सार भात खायला घाला. हे ऐकून ती भानावर आली. तिने त्यांना नमस्कार केला आणि आपले अंथरूण घालून त्यावर पडण्यास सांगितले. शेगडी पेटवून तिने लवकर लवकर सारभात केला आणि श्री महाराजांना खरोखरीच आपल्या हाताने भरवला. भात खाऊन झाल्यानंतर हात धुवून श्री महाराज जाण्यास निघाले. जानकीबाई त्यांच्या पाया पडली. त्यावेळी दोघांच्याही डोळ्यांना पाणी आले. श्री महाराज बोलले, माय, तुमची जबाबदारी माझ्याकडे लागली. तुम्ही होईल तेवढे नाम घ्या. राम आपले प्रेम तुम्हाला दिल्या वाचून राहणार नाही. शांत आनंदात राहा. रामाच्या स्थापनेचा समारंभ ठरल्याप्रमाणे यथायोग्य पार पडला. हुबळीमध्ये पूर्वी कधी झाले नव्हते इतके अन्नदान त्यावेळी झाले. नंतर श्री स्वामी सिद्धारूढ यांचे निमंत्रण आल्यावरून श्री महाराज सर्व मंडळींना बरोबर घेऊन त्यांच्या मठात गेले. स्वामी सामोरे आले व दोघांनी एकमेकांना आलिंगन दिले. आपल्या शिष्यांना काही सांगावे अशी विनंती स्वामींनी केली असता श्री महाराज म्हणाले, आपण प्रत्यक्ष हजर असताना मी काही सांगावे हे योग्य नाही, पण आपले दर्शन झाल्याने मला मोठा आनंद झाला. त्या तऱ्हेच्या आनंदात आपल्या मंडळींनी नेहमी राहावे असे मला वाटते. नंतर मंडळींना उद्देशून ते बोलले, तुम्ही सर्वजण फार भाग्यवान आहात म्हणून स्वामींचा सहवास तुम्हाला लाभला आहे. त्यांच्या वचनांवर पूर्ण विश्वास ठेवून प्रपंचात राहाल तर आणखी काही परमार्थ करण्याची जरूर नाही. भगवंताचे अखंड स्मरण राखावे हीच स्वामींची आज्ञा आहे, याची मला खात्री आहे. ते स्मरण राखण्याचा तुम्ही प्रयत्न करावा, त्यासाठी नामस्मरण करावे आणि त्यासाठीच संतांचा सहवास करावा. असे जो करील त्याच्या हाताला धरून स्वामी भगवंतापर्यंत पोचवतील ही मी हमी देतो. श्री महाराजांचे हे भाषण ऐकून सिद्धारूढ स्वामी साधू साधू, वा वा, फार छान असे उद्गारले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. हरिहरांमध्ये अभेद आहे असे दोघेही बोलले आणि सभा संपली. पुढे स्वामींनी आपला सर्व मठ व आपली बांधून ठेवलेली समाधी श्री महाराजांना दाखवली आणि पुन्हा एकमेकांचे आलिंगन होऊन श्री महाराज घरी परत आले. आणखी एक दिवस राहून सर्व मंडळी हुबळीहून निघाली. थोडी माणसे बरोबर घेऊन श्री महाराज गोंदवल्यास आले. कराडची रामस्थापना. कराड शहरात वासुनाना देव या नावाचे एक भक्त रामरायाची पूजा करीत असत. त्यांच्या आणि बापूराव चिवटे यांच्या विनंतीवरून सन 1911 साली श्री महाराज कराडला रामाच्या स्थापनेसाठी गेले. रामाची स्थापना मोठ्या थाटाने झाली. पुष्कळ मंडळी प्रसाद घेऊन गेले आणि पुष्कळ गरीब लोकांना अन्नदान झाले. त्याचवेळी तेथे संकेश्वर मठाच्या श्री शंकराचार्यांचा मुक्काम होता. त्यांचे पदरी एक ज्योतिष होता. त्याने पंचांग पाहून स्वामींना सांगितले की ज्या मुहूर्तावर श्री महाराजांनी ही रामाची स्थापना केली तो मुहूर्त चांगला नव्हता. स्वामींना आश्चर्य वाटले, पण विशेष न बोलता ते गप्प बसले. स्थापनेच्या दुसऱ्या दिवशी श्री महाराज आपल्या मंडळींसह स्वामींच्या दर्शनाला गेले. स्वामींना त्यांनी साष्टांग नमस्कार घातला आणि बसण्याची आज्ञा झाल्यावर त्यांच्या बाजूला बसले. इकडचे तिकडचे बोलणे झाल्यावर स्वामी म्हणाले, मी आपल्याला एक विचारू का? श्री महाराज म्हणाले, अगदी अवश्य विचारावे, आपला तो अधिकारच आहे. स्वामी म्हणाले, काल आपण ज्या वेळेवर रामस्थापना केली ती वेळ चांगली नव्हती, असे कसे झाले?
श्री महाराजांनी उत्तर दिले, अरे अरे, असे कसे झाले? मी तर अज्ञ आहे, पण राम असे होऊ देणार नाही. आपण पुन्हा पंचांग बघावे. स्वामींनी लगेच आपल्या ज्योतिषाला हाक मारली आणि पंचांग पुन्हा बघण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे त्याने पंचांग पाहून गणित मांडले. ते पाहून तो स्वतः चकित झाला, कारण 3.5 मुहूर्तांपैकी तो एक मुहूर्त निघाला. त्याने श्री स्वामींची क्षमा मागितली, पण ते बरेच संतापले आणि त्याला पुष्कळ बोलले. नंतर श्री महाराज बोलले, आपण आपल्या सर्व मंडळींसह उद्या रामाच्या प्रसादासाठी मंदिरात यावे. स्वामी म्हणाले, मी एकटा येतो, माझा परिवार फार मोठा आहे, घोडे वगैरे देखील माझ्याबरोबर आहेत. लगेच श्री महाराज बोलले, त्याबद्दल संकोच बाळगण्याचे कारण नाही, आपण आपला सर्व परिवार घेऊन यावे, रामाच्या कृपेने कमी पडणार नाही. स्वामींनी निमंत्रणाचा स्वीकार केला आणि दुसऱ्या दिवशी 12 वाजता त्या ज्योतिषी बुवासह आपल्या सर्व मंडळींना घेऊन ते राम मंदिरात आले. श्री महाराज त्यांना सामोरे गेले आणि नमस्कार करून आत घेऊन आले. जेवणाची तयारी होतीच म्हणून अर्ध्या तासाने सर्वजण जेवायला बसले. श्री महाराज स्वामींच्या समोर बसले. जेवण चालू असता त्यांनी स्वामींना विचारले, सध्या आपल्या संस्थानात कमी असे काय आहे? स्वामी म्हणाले, मला सर्व गोष्टी अनुकूल आहेत, माझ्याजवळ हत्ती तेवढा नाही. तिथल्या तेथे श्री महाराजांनी हातात पाणी घेऊन मी आपल्याला हत्ती दिला असा संकल्प सोडला. हा अनपेक्षित प्रकार पाहून स्वामींच्या डोळ्यांना पाणी आले आणि ते बोलले, दान देणारे पुष्कळ लोक मला भेटले, पण गजदान देणारा कोणी भेटला नाही. धन्य आहे तुमची. श्री महाराज म्हणाले, आपण कोणासही सांगून हत्ती आणावा, माझ्याकडे किंमत तयार आहे. जेवण झाल्यानंतर पान सुपारी घेऊन स्वामी जाण्यास निघाले. हत्ती मिळेल त्यावेळी आपण तो घ्यावाच, पण तोपर्यंत एक कालवड मी मठाला देतो, तिचा स्वीकार व्हावा, असे सांगून एक छान कालवड त्यांनी स्वामींना अर्पण केली व स्वामींनी पण तिचा प्रेमाने स्वीकार केला. एक वर्ष गेल्यानंतर श्री महाराजांनी गणपतराव दामले यास स्वामींच्याकडे पत्र लिहून हत्तीविषयी चौकशी करण्यास सांगितली. स्वामी त्यावेळी कल्याणला होते. गणपतराव त्यांच्याकडे गेले तेव्हा स्वामींनी त्यांचा मोठा आदर केला. श्री महाराजांचा निरोप ऐकून स्वामींना फार कौतुक वाटले व हत्ती मिळत नाही असा त्यांनी उलट उलट निरोप धाडला. श्री महाराजांनी पुष्कळ ठिकाणी रामाची मंदिरे स्थापना केली. आपण सामान्यपणे समजतो त्यापेक्षा मंदिराविषयी त्यांची कल्पना निराळी होती. ज्याप्रमाणे विश्वविद्यालय हे लौकिक विद्येचे केंद्र असते, त्याप्रमाणे मंदिर हे अलौकिक म्हणजे अध्यात्मविद्येचे केंद्र असले पाहिजे. आपल्या आचारधर्माचे आणि परंपरेचे रक्षण करणे हे मंदिराचे काम असून त्यात राहणारे लोक देखील त्या पेशाला लायक असेच असावेत. मंदिरात अध्यात्माचे श्रवण व मनन चालावे. जो साधक असेल त्याला साधन करण्यास ते योग्य स्थान असावे.
प्रपंचाच्या त्रासाने कष्टी झालेल्या जीवाला मंदिरात आल्यानंतर स्वतःच्या दुःखाचा काही काल तरी विसर पडावा असे तेथील वातावरण असावे. मंदिरात नियमित अन्नदान व नियमित उपासना चालू असावी. सारांश, मंदिर हे मोठे पवित्र स्थान असले पाहिजे. मंदिरात गेले की भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव झाली पाहिजे. हे ध्येय डोळ्यापुढे ठेवून श्री महाराजांनी अनेक ठिकाणी राम मंदिरे स्थापन केली. त्याच्यापैकी काहींची माहिती येथे सांगतो. 1. जुन्या इंदूरमध्ये पुलाच्या पलीकडे राम मंदिर, पुजारी हरिपंत मास्तर यांचा भाऊ. 2. हरदा येथील राम मंदिर काशीनाथ भैया सावकार यांनी बांधून दिले. मंदिराला जमीन पुष्कळ, पुजारी कै महादेव भट. 3. पंढरपूर येथील राम मंदिर आप्पासाहेब भडगावकर यांनी बांधून दिले, पुजारी कैलासवासी नीलकंठ. 4. कुर्तकोटी येथील राम मंदिर डॉक्टर कुर्तकोटी यांचे मालकीचे शिवालय होते. त्यात एका बाजूस रामाची मूर्ती स्थापन केली. हे मंदिर फार चांगले आहे. 5. कुरवली येथे दामोदर बुवांकडून राम मंदिर बांधवले. मंदिर मोठे विस्तीर्ण आहे. पुजारी कैलासवासी दामोदर बुवा. 6. गिरवी येथील राम मंदिर येसू काकांनी बांधून दिले. पुजारी पिलमभट जोशी. 7. मांडवे येथील राम मंदिर विष्णू काकांनी बांधले. हे स्वतः फार अधिकारी होते. त्यांनी स्वतः मंदिर चालवले. 8. गोमेवाडी येथील राम मंदिर सावळाराम देशपांडे यांनी बांधून दिले. हे गृहस्थ पोलीस अधिकारी होते. पेन्शन घेतल्यावर पूर्णानंद स्वामींकडे ते गेले तेव्हा स्वामींनी यांच्याकडे पाठ फिरवली. त्यांना अनुताप झाला म्हणून स्वामींनी आज्ञा केली की गोंदवल्यात जा म्हणजे मार्ग सापडेल. म्हणून श्री महाराजांच्याकडे आले. श्री महाराजांनी त्यांना सर्व पैसा रामाला अर्पण करण्यास सांगितला. त्यांनी त्याप्रमाणे केले व मंदिर बांधले. 9. आटपाडी येथील राम मंदिर यज्ञेश्वर बुवांनी बांधले. हे बुवा चांगल्यापैकी साधक होते. त्यांनी स्वतः मंदिर चालवले. 10. आटपाडी येथील दत्त मंदिर विष्णुपंत कात्रे यांनी बांधले. विष्णुपंत सरकारी नोकर असले तरी मोठे विरक्त गृहस्थ होते. त्यांना दत्ताच्या उपासनेची फार आवड होती. म्हणून नोकरी सोडून ते माधुकरी मागू लागले व आपला काळ उपासनेमध्ये घालवू लागले. श्री महाराजांनी त्यांना दत्तोपासना दिली होती. 11. कागवाड येथील राम मंदिर पुजारी गणुबुवा रामदासी. 12. कराड येथील राम मंदिर वासुनाना देव व बापूराव चिवटे यांनी चालवले.
13. म्हासुर्णे येथील राम मंदिर विष्णुपंतांनी बांधून दिले. शंकर शास्त्री यांनी मंदिर चालवले आणि उपासना उत्तम प्रकारे वाढवली. 14. यावंगल येथील दत्त मंदिर शिवदीक्षित यांनी बांधून दिले. हुबळी येथील राम मंदिर चिदंबर नाईक यांनी बांधून दिले. 16. मोरगिरी येथील राम मंदिर वामनबुवा पेंढारकर यांनी बांधून दिले. पुजारी जगन्नाथ इंदूरकर. 17. नरगुंद येथील विठ्ठल मंदिर. 18. खातवळ येथील विठ्ठल मंदिर. 19. मांजर्डे येथील राम मंदिर. 20. विखळे येथील राम मंदिर. 21. सातारा येथील दत्त मंदिर गोविंदशास्त्री पुराणिक यांनी बांधले. हे दत्ताचे मोठे निष्ठावंत उपासक असून श्री महाराजांनी त्यांना दत्तोपासना दिली होती. 22. उकसाण येथील विठ्ठल मंदिर. 23. पाटण येथील राम मंदिर श्री विठोबा अण्णा दप्तरदार यांच्या पूजेच्या मूर्ती बाळकृष्ण महाजन यांच्या घरी श्री महाराजांनी स्थापन केल्या. 24. कोकणात खेर्डी या गावी असलेले राम मंदिर वासुदेव शेंबेकर यांनी श्री महाराजांच्या आज्ञेने बांधले. 25. सातपुड्याच्या डोंगरात भिल्लांच्याकडून श्री महाराजांनी एक राम मंदिर बांधले आणि त्यांना मारुतीची उपासना लावून दिली. 26. भाऊसाहेब जवळगीकर यांनी सोलापूर येथे श्री राम मंदिर बांधले. 27. अश्वत्थपूर येथील राम मंदिर रामाची स्थापना श्री ब्रह्मानंदांनी केली, पण श्री महाराजांची आज्ञा तशी होती. दक्षिणेकडील पद्धतीचे हे मंदिर असून तेथे उपासना चांगली चालते. 28. कांची समुद्रम येथील श्री महाराजांचे मंदिर हनुमंतराव मास्तर यांनी श्री महाराजांचे मंदिर स्थापन केले. या मंदिरात मुख्य देव श्री महाराज होत. 29. म्हैसूरजवळ चिंतामणी येथे श्री व्यंकण्णया यांनी मंदिर बांधले आणि श्री महाराजांनी रामाची स्थापना केली. रामाची प्राणप्रतिष्ठा करण्याच्या वेळी श्री महाराजांनी अत्यंत कळवळ्याने आणि आर्तपणे पुढील अभंग म्हटला. ये रे ये रे रघुनाथा, तुझे चरणी माझा माथा, तूची माझा माता पिता, तुझविण नाही त्राता, जीव झाले कष्टी फार, कृपा करी रघुवीर. तुझे चरणी माझा माथा, कृपा करी रघुनाथा, दीनदास येई काकुळती, तुझविण नाही प्रीती, यावे यावे रघुनाथा, तुमचे चरणी माझा माथा. हा अभंग सांगत असता श्री महाराजांच्या आवाजामध्ये इतकी आर्तता होती की ऐकणाऱ्याच्या सर्व माणसांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. पुढे आहे भजन मनापासून घडावे, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.